नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी अत्यंत एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. कर्मचाऱ्यांच्या दृष्टिकोनातून ही ब्रेकिंग न्यूज अत्यंत महत्त्वाची असल्यामुळे आपण या ब्रेकिंग न्यूजच्या संदर्भात सविस्तर माहिती पाहणार आहोत या व्हिडिओतून. तर चला आपण पूर्ण माहिती पाहूया. BIG BREAKING NEWS, सरकारचा मोठा निर्णय, सर्व कर्मचाऱ्यांसाठी ग्रॅच्युइटी आणि पेन्शन नियमात बदल, मोठा बदल, नवीन अपडेट. तर या संदर्भामध्ये माहिती पाहत असताना सरकारचा ग्रॅच्युइटी आणि पेन्शन बाबत मोठा काय निर्णय आहे, कोणते नवीन अपडेट आहे, कोणत्या कर्मचाऱ्यांना लागू आहेत, सर्व कर्मचारी म्हणजे कोणत्या प्रकारचे कर्मचारी, या सर्व प्रश्नांची उत्तरे जाणून घेण्यासाठी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व प्रश्नांचे उत्तरे सविस्तर जाणून घेणार आहोत. तर चला आपण जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून बातमीचे स्पष्टीकरण, ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची आणि कामाची बातमी असल्यामुळे आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही सुद्धा विसरू नका. चला तर पाहूया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. Seven Pay Commission, सातव्या वेतन आयोगाअंतर्गत कार्यरत असणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताच्या घडीची मोठी बातमी समोर येत आहे. सातव्या वेतन आयोगानुसार वेतन आणि निवृत्तीचे लाभ घेत असलेल्या केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी केंद्रातील मोदी सरकारने नुकताच एक मोठा निर्णय घेतला असून या निर्णयाचा लाखो कर्मचाऱ्यांवर परिणाम होणार आहे. दरम्यान आता आपण केंद्रातील मोदी सरकारने सातव्या वेतन आयोगाअंतर्गत कार्यरत असलेल्या केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांसाठी नेमका काय नियम चेंज केला आहे, काय गेम केला आहे, याबाबत सविस्तर माहिती आजच्या या व्हिडिओतून आपण पाहणार आहोत. आणि या प्रमुख माहितीमुळे सरकारचा नवा निर्णय काय सांगतो आहे याबाबत आपण स्पष्टीकरण करणार आहोत. केंद्रातील मोदी सरकारने घेतलेला हा पेन्शन आणि ग्रॅच्युइटी बाबत लाभ मिळणार असल्याचे बोलले जातात. केंद्र सरकारने ग्रॅच्युइटी आणि पेन्शनच्या संदर्भात काय बदल केला आणि काय फायदा होणार आहे या संपूर्ण बाबतीमध्ये जाणकार लोकांनी अशी माहिती आपणास दिली आहे की मोदी सरकारने सेंट्रल सिव्हिल सर्व्हिसेस म्हणजे केंद्रीय ज्या माहिती असते त्यानुसार ग्रॅज्युएटी आणि पेन्शनसाठी कडक नियम आणि अटी लागू केल्या आहेत. आणि संबंधित मोदी सरकारने Central Civil Service Pension Rules दोन हजार एकवीस मधील नियम आठ मध्ये बदल करत कर्मचाऱ्यांच्या पेन्शन आणि ग्रॅज्युएटीच्या संदर्भात नवीन कडक अटी आणल्या आहे आणि लागू केल्या आहेत. यामुळे काही कर्मचाऱ्यांना, काही म्हणजे शासकीय व निमशासकीय कर्मचाऱ्यांना याचा फार मोठा फटका बसण्याची शक्यता आहे. कारण असे आहे की सरकारने घेतलेल्या या निर्णयानंतर लागू झालेल्या नवीन नियमानुसार जर कर्मचाऱ्याने त्याच्या कार्यरत काळात, सेवा काळात कोणतीही कर्मचाऱ्याने गंभीर अपराध केला आणि बेजबाबदारपणे वा बेजबाबदारपणे वागला, वर्तन बरोबर नसेल आणि तो जर दोषी आढळल्यास संबंधित निवृत्ती वेतन आणि पेन्शन आणि ग्रॅज्युएटी यांचा पूर्णपणे किंवा अंशतः रोखण्यात येऊ शकते असे सरकारने स्पष्ट केले. म्हणजे कार्यरत कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्त झाल्यावरही कोणत्याही प्रकारचा गंभीर आरोप त्याच्यावर लागल्यास त्याची ग्रॅज्युएटी आणि पेन्शन पूर्णपणे थांबू शकते आणि अंशतःही रोखू शकते. आणि यात महत्वाची बाब अशी आहे की या नियमाची अंमलबजावणी आधीच सुरू झाली आहे, परंतु याला गांभीर्याने कोणीच घेतले नाही. दरम्यान आता सरकारने सर्व प्राधिकरणांना याची माहिती दिली असून सर्व विभागाकडे पोच केली आहे. दोषी कर्मचाऱ्यावर कडक कारवाई करण्याचे सक्षम अधिकाऱ्यांना अधिकार दिले आहेत आणि त्यांच्या स्तरावर त्यांनी योग्य कार्यवाही करून सरकारला कळवण्यात यावे. त्याचबरोबर जर रिटायर झाल्यानंतर एखादा कर्मचारी दोषी झाला असेल त्यांच्याकडून आधीच के दिलेली रक्कमही वसूल केली जाऊ शकते. याशिवाय माहिती संबंधित जाणकार लोकांकडून समोर आले. यामुळे काही कर्मचाऱ्यांचे धाबे दणदणले आहेत व प्रशासकीय कामकाज वेगाने व्हावे यासाठी अत्यंत महत्त्वाचा हा निर्णय पेन्शन आणि ग्रॅज्युएटीच्या संदर्भात घेतला आणि भ्रष्टाचार थांबला पाहिजे. त्याचबरोबर सर्व काम पारदर्शक रीतीने पार पडले पाहिजे आणि सर्व कर्मचाऱ्यांना त्याचा फायदा मिळाला पाहिजे, चांगले व्हावे यासाठी सरकारचा हा निर्णय आणि गेम जर चांग चांगला ठरला असेल तर त्यामुळे कोणताही दोषी कर्मचाऱ्यावर कारवाई करण्याच्या संबंधित अधिकाऱ्यांना सल्ला घ्यावे लागेल. म्हणजे कोणत्याही कर्मचाऱ्यांना गैरवर्तनाच्या संदर्भात कारवाई करायची असेल तर प्रथम अधिकाऱ्यांचा सल्ला घ्यावा लागेल आणि कारवाई पूर्वी युनियन पब्लिक सर्व्हिस कमिशनचा सल्ला घेणेही आवश्यक आहे. आणि या नवीन नियमामध्ये असे स्पष्ट केले आहे की पेन्शनची रक्कम आता नियम चौवेचाळीस नुसार नऊ हजार रुपये दरमहा असणे बंधनकारक असल्याचे नियम नमूद केले आहेत. करिता या सर्व बाबीचा विचार करून कर्मचाऱ्याच्या संदर्भात पेन्शन आणि ग्रॅज्युएटीच्या बाबत सरकारने जारी केले नवीन नियम आणि हे नवीन नियम जारी झाल्यामुळे Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. आणि व्हायरल केल्यामुळे आपणास मित्रांनो आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much. Lot of thanks.